आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वेसाठी तेवीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांची तरतूद केल्याची रेल्वेमंत्र्यांची माहिती. संसदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात. राज्यात विविध ठिकाणी महापौरपदासाठी उमेदवारांचे अर्ज दाखल. पुण्यातल्या पोर्श अपघात प्रकरणातल्या तीन आरोपींना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये नऊशे चव्वेचाळीस अंकांची वाढ, सोन्या चांदीच्या दरातली घसरण कायम. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वेसाठी तेवीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांची विक्रमी तरतूद केल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. नवी दिल्लीतून घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्यांनी राज्यातल्या पत्रकारांना दूरस्थ पद्धतीनं संबोधित केलं. राज्यात MUMBAI ते पुणे आणि पुणे ते हैदराबाद या दोन बुलेट ट्रेन्सनाही या अर्थसंकल्पात मान्यता देण्यात आली आहे. हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर MUMBAI ते पुणे हा प्रवास अठ्ठेचाळीस मिनिटांवर येईल, तर पुणे ते हैदराबाद एक तास पंचावन्न मिनिटात पोहोचता येईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यामुळं या तिन्ही शहरांना खूप फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कालच्या अर्थसंकल्पात मान्यता मिळालेला नवा मालवाहतूक कॉरिडॉर राज्यातल्या वाढवण बंदरालाही जोडण्याची योजना आहे. यामुळं देशभरात मालवाहतुकीचं जाळं तयार होईल असं ते म्हणाले. राज्यात एकंदर एक लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे रेल्वेचे प्रकल्प सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं सुरू असून पुढच्या वर्षी ही ट्रेन सुरू होईल याचा पुनरुच्चार त्यांनी केला. लोकसभेत आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. राष्ट्रपतींचा संदेश अतिशय महत्त्वपूर्ण होता असं म्हणत केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडला. देशाच्या भविष्याविषयी अतिशय प्रभावी दृष्टिकोन राष्ट्रपतींनी या भाषणात व्यक्त केला. सामाजिक न्याय, सर्वसमावेशक विकास आणि विकसित भारताचं सरकारचं उद्दिष्ट यातून प्रतिबिंबित होत असल्याचं सोनोवाल याबद्दल म्हणाले. त्यानंतर खासदार तेजस्वी सूर्या यांनी यावर भाषण केलं. गेल्या बारा वर्षात केंद्र सरकारवर एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नसल्याचं ते यावेळी म्हणाले. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यावर बोलायला सुरुवात केल्यावर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या काही मुद्द्यांवर आक्षेप घेतला. त्यानंतर झालेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आधी दोन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं.
राज राज्यसभेत आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. या चर्चेसाठी सोळा तास देण्यात आले आहेत. राष्ट्रपती मुर्मू यांनी त्यांच्या भाषणात विकसित भारताच्या दिशेनं भारताच्या प्रवासाचा स्पष्ट दृष्टिकोन मांडला असल्याचं नामनिर्देशित सदस्य सी सदानंद मास्टर यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडताना सांगितलं. राष्ट्रपतींचं अभिभाषण भारताच्या सातत्यपूर्ण प्रगतीवर प्रकाश टाकत असल्याचं भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी प्रस्तावाला पाठिंबा देताना सांगितलं. दरम्यान सरकार शेतकरी आणि कामगार विरोधी असल्याचा आरोप CONGRESSचे दिग्विजय सिंग यांनी केला. डिजिटल प्रणालीमुळे सायबर फसवणूक आणि डेटा घोटाळे होण्याची शक्यता वाढली आहे. तसंच वायू प्रदूषण आणि जलप्रदूषण वाढल्यामुळं आर्थिक नुकसान होत असल्याचं तृणमूल CONGRESSच्या सागरिका घोष म्हणाल्या. ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर या तिन्ही महापालिकेत महिलांना महापौरपद देण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतला आहे. ठाण्यातून शर्मिला पिंपळोलकर गायकवाड, कल्याण डोंबिवलीत हर्षाली थाविल चौधरी आणि उल्हासनगरमध्ये अश्विनी निकम यांची महापौरपदी वर्णी लागणार आहे. नागपूरमध्ये आज भाजपाच्या नीता ठाकरे यांनी महापौर पदासाठी तर लीला हाथीबेड यांनी उपमहापौर पदासाठी नामनिर्देशन पत्र सादर केलं. CONGRESSकडून महापौर पदासाठी स्नेहल ठाकरे तर उपमहापौर पदासाठी विवेक नेकोसे यांनी अर्ज दाखल केले आहेत. नागपूरचं महापौरपद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. नागपूरमध्ये शुक्रवारी महापौर उपमहापौर पदाची निवडणूक होणार आहे. अमरावतीमध्ये भाजपनं श्रीचंद तेजवानी यांना महापौरपदाची उमेदवारी जाहीर केली आहे. धुळे महापालिका महापौरपदासाठी आज भाजपाकडून मायादेवी परदेशी यांनी तर उपमहापौरपदासाठी ज्योत्स्ना पाटील यांनी अर्ज दाखल केले. तसंच शिवसेनेच्या गीता नवले यांनी महापौरपदासाठी आणि इरफान फजलू अन्सारी यांनी उपमहापौर पदासाठी नामनिर्देशन पत्र भरलं आहे. चंद्रपूर महापालिकेत महापौर पदाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून त्याआधी CONGRESS महासचिव के सी वेणुगोपाल यांच्याबरोबर उद्या दिल्लीत बैठक होणार आहे. या बैठकीनंतर तोडगा निघेल असं CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगरमध्ये महापौर पदासाठी राष्ट्रवादी CONGRESSच्या ज्योती गाडे तर उपमहापौर पदासाठी भाजपाच्या धनंजय जाधव यांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महापालिकेत महापौर पदासाठी इस्लाम पक्षाच्या शेख नसरीन खालिद हाजी तर उपमहापौर पदासाठी समाजवादी पक्षाच्या शान ए हिंद यांनी आज आपले अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल करण्याचा उद्या शेवटचा दिवस असून निवडणूक येत्या शनिवारी होणार आहे. मालेगावचं महापौरपद महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. कोल्हापूरमध्ये महापौरपदासाठी भाजपानं रुपाराणी निकम यांच्या नावाची घोषणा केली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही घोषणा केली. कोल्हापूरमध्ये येत्या शुक्रवारी निवडणूक होणार आहे.
राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये येत्या शनिवारी सात फेब्रुवारीला सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत राज्यातल्या आणि राज्याच्या सीमेलगतच्या भागातल्या सर्व मतदारांना आपला मतदानाचा हक्क बज बजावता यावा यासाठी उद्योग, आस्थापना आणि कारखान्यांनी आपले कामगार आणि कर्मचाऱ्यांना या दिवशी भरपगारी सुट्टी अथवा सवलत देणं बंधनकारक असणार आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागानं आज याबाबतचं परिपत्रक जारी केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यात दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पोर्श अपघात प्रकरणातल्या तीन आरोपींना सर्वोच्च न्यायालयानं आज जामीन मंजूर केला. सतीश गायकवाड, आदित्य सूद आणि आशिष मित्तल अशी या तीन आरोपींची नावं आहेत. आरोपींनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर आज न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि उज्ज्वल भुयान यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. जामीन मंजूर करताना न्यायालयानं अल्पवयीन मुलांचा समावेश असलेल्या गुन्ह्यांसाठी पालकांना जबाबदार धरायला हवं अशा शब्दात ताशेरे ओढले. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात पुणे पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांची नावं नाहीत. यात केवळ शीतल तेजवानी यांचा उल्लेख आहे. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयात एक हजार आठशे शहाऐंशी पानांचं आरोपपत्र दाखल केलं आहे. अर्थसंकल्पानंतर मोठ्या प्रमाणात घसरलेले देशातले शेअर बाजार आज सावरले. दिवसअखेरीस सेन्सेक्स नऊशे चव्वेचाळीस अंकांची दमदार तेजी नोंदवून एक्क्याऐंशी हजार सहाशे सहासष्ट अंकांवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे त्रेसष्ट अंकांनी वधारून पंचवीस हजाराच्या पातळीच्या वर येऊन पंचवीस हजार अठ्ठ्याऐंशी अंकांवर स्थिरावला. काल झालेल्या घसरणीनंतर गुंतवणूकदारांनी समभागांची खरेदी केल्यानं शेअर बाजारात आज वाढ दिसून आली. सोन्या चांदीच्या दरात चार दिवसांपासून सुरू असलेली घसरण आजही कायम आहे. गेल्या चार दिवसात चांदी किलोमागं एक लाख वीस हजार रुपयांनी स्वस्त झाली आहे. सध्या MUMBAI च्या सराफा बाजारात चांदीचे दर किलोमागं दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांच्या पुढे आहेत. गेल्या चार दिवसात सोनंही सुमारे सव्वीस हजार रुपयांनी स्वस्त झालं आहे. सध्या एक ते एक तोळा चोवीस कॅरेट सोन्यासाठी एक लाख त्रेपन्न हजार रुपये आणि एक तोळा बावीस कॅरेट सोन्यासाठी एक लाख एकोणपन्नास हजार रुपये मोजावे लागत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS च्या विलिनीकरणासंदर्भात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना विचारावं लागेल असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिकमध्ये बातमीदारांशी बोलत होते. विलिनीकरणाबाबत दिवंगत नेते अजित पवार यांची कुणाशी काय चर्चा झाली याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही. आता बदललेल्या परिस्थितीत उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली चर्चा करावी लागेल. सामुदायिकरित्या त्यावर निर्णय घ्यावा लागेल. सत्तेत सोबत असल्यानं भाजपाचाही विचार घ्यावा लागेल असं ते म्हणाले.
हवामान. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. कोकण आणि विदर्भात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वेसाठी तेवीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांची तरतूद केल्याची रेल्वेमंत्र्यांची माहिती. संसदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात. राज्यात विविध ठिकाणी महापौरपदासाठी उमेदवारांचे अर्ज दाखल. पुण्यातल्या पोर्श अपघात प्रकरणातल्या तीन आरोपींना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये नऊशे चव्वेचाळीस अंकांची वाढ, सोन्या चांदीच्या दरातली घसरण कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम सव्वा सात.